लेबॅनॉनमधून इस्रायलच्या उत्तर भागात करण्यात आलेल्या रणगाडाविरोधी क्षेपणास्त्राच्या हल्ल्यामुळे एका भारतीयाचा मृत्यू झाला, तर आणखी 2 जण जखमी झाले. हिजबुल्लाच्या दहशतवाद्यांनी हा हल्ला केल्याचे सांगण्यात आले. मरण पावलेला व्यक्ती व जखमी झालेले 2 जण केरळचे मूळ रहिवासी आहेत. लेबनॉनमधून सोमवारी डागण्यात आलेल्या क्षेपणास्त्राने इस्रायलच्या गॅलिली या भागात सामुदायिक शेती असलेल्या परिसरातील वास्तूला लक्ष्य केले. त्यात केरळचे मूळ रहिवासी असलेल्या 3 जणांपैकी एक जण मरण पावला, तर दोघे जण जखमी झाले आहेत. मृत व्यक्तीचे नाव पटनीबिन मॅक्सवेल असे असून ते केरळमधील कोल्लमचे रहिवासी आहेत. तर Bush Joseph George, Paul Melvin हे 2 जण जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान भारतीयांनी सुरक्षित स्थळी राहावे असे आवाहन भारताने केलेले आहे. हमासच्या दहशतवाद्यांनी केवळ 1200 लोकांची हत्या केली नाही, तर इस्रायल व अन्य देशांच्या महिलांवर बलात्कार केले व त्यांची हत्या केली. संयुक्त राष्ट्रांनी युद्ध सुरू झाल्यानंतर पहिल्यांदाच याला दुजोरा दिला. संयुक्त राष्ट्रांनी म्हटले आहे की इस्रायलमध्ये महिलांवर सामूहिक बलात्कार करण्यात आले होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.